नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला पाहूया शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. पावसाला पोषक वातावरण, ढगाळ हवामान झाल्याने किमान तापमानात वाढ झाली आहे. विदर्भ, मराठवाड्यात पाऊस आणि गारपीट झाली. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा वाढल्याने घामाच्या धारा वाहू लागल्या आहेत. राज्यात सुरू असलेला अवकाळी पाऊस उघडीप देण्याची शक्यता असून राज्यात तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने या ठिकाणी वर्तवला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक साधन संपत्तीच्या स्वरूपात कडुनिंबाची पाने आणि शेणखत, कंपोस्ट, जीवाणूखत, पिकांचे अवशेष आणि इतर नैसर्गिकरित्या उपलब्ध खनिजे जसे रॉक फॉस्फेट, जिप्सम, चिकणमाती इत्यादी वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक पोषक घटक आहेत, ज्यामुळे पिकाला हानी पोचत नाही, रोगापासून बचावसुद्धा करता येतो. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की 15व्या हप्त्यातील 2015 नोव्हेंबर 2023 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले होते आणि सदर की 4 महिन्यांनी शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत हप्ता मिळतो. त्यामुळे अशी शक्यता आहे की PM किसान योजनेचा 16वा हप्ता फेब्रुवारी 2024 अखेर किंवा मार्चच्या मध्यापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हस्तांतरित होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा जिल्ह्यातील हरभरा, ज्वारी, गहू, करडई पिकांच्या पेरणीत वाढ झाली आहे. ज्वारी, हरभरा, करडईचा पेरा सरासरीहून अधिक तर गव्हाचा पेरा सरासरीपेक्षा कमी असल्याचं दिसून आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर गडहिंग्लज, चंदगड, आजरा या परिसरात काजू पीक ही मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. तर पिकांच्या विकासासाठी राज्य शासनाकडून 1325 कोटीची तरतूद करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. या निधीमधून काजू पिकाच्या विविध प्रक्रियेस विकास होण्यास मदत होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या तूर वगळता इतर सर्व पिकांची आवक कमी होत आहे. गेल्या सप्ताहात तुरीची विक्रमी आवक झाली. गेल्या वर्षी याच कालावधीत झालेल्या आवकेपेक्षा ती अधिक असल्याचं दिसून आलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.